नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Gunthe तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ सांगिर्डेवाडीमध्ये आलो आहोत. नगरपंचायत हद्दीमध्ये आपण आज एक 2.34 गुंठ्याचा NA plot बघणार आहोत. अगदी वाडी वस्तीमध्ये आणि रस्त्याला लागूनच असा हा प्लॉट आहे आणि मुंबई गोवा हायवे पासून मोजून आपल्याला 600 ते 700 मीटरवर हा प्लॉट आहे. तर बघायला आपण सुरू करूया कसा आहे हा प्लॉट. ह्या बाजूला आपण पूर्ण दिसतोय आपल्याला 2.34 गुंठ्याचा NA plot. पूर्ण आपण बघितलं तर वाडी वस्तीमध्ये आहे आणि तीनही बाजूने आपल्याला कंपाऊंड वॉल उपलब्ध आहेत. आणि आपण बघतोय नगरपंचायतचा हा डांबरी रस्ता आपल्याला दिसतोय. पूर्ण प्लॉटला डिमार्केशन केलेलंच आहे. मागच्या बाजूलाही कंपाऊंड वॉल आहे. तसंच लाईटची सोय जर तुम्ही म्हणायला गेलात तर पोल पण आलेला आहे, आपल्याला दिसेल समोर. आणि NA plot असल्यामुळे आपल्याला ह्याच्यावर लोन पण उपलब्ध आहे. Single Owenar आणि Clear Title Seaprate 7/12 असलेला हा प्लॉट आहे. तर आपण आता कुडाळ सांगिर्डेवाडीतला म्हणजे नगरपंचायत हद्दीतला हा 2.34 गुंठ्याचा NA plot बघितला आहे. Single Owenar आणि Clear Title आणि स्वतंत्र 7/12 असलेला हा आपला प्लॉट आहे. आणि या प्लॉटपासून जवळची ठिकाणं म्हणजे कुडाळ शहर जे आहे ते अगदी आपल्याला 10 ते 12 मिनिटावर आहे. मुंबई गोवा हायवे आपल्याला इथून अगदी 700 मीटरवर आहे. आणि ह्या जागेची जी अपेक्षित किंमत आहे प्लॉटच्या मालकांना ती 23.5 लाख आहे, किंचित निगोशिएबल आहे. तर ह्याची अधिक माहिती आपल्याला हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आमचा यूट्यूब चॅनल आहे, त्याला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.